सार्वजनिक बांधकाम विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
एक मोठी बातमी. मनसेने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील खड्ड्यात केले वृक्षारोपण. उदगीर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक व उमा चौकसह शहरातील प्रमुख चौकात रस्ते खड्डेमय झाले असून या ठिकाणी दिवसेंदिवस खड्ड्याचे साम्राज्य वाढत चालले आहे. सदर ठिकाणी रस्त्यांची अवस्था इतकी खराब झाली आहे की रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे हे समजत नाही. या खड्ड्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून मोठ्या प्रमाणात वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाने याकडे अद्यापही दुर्लक्ष केले आहे, याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येतो. आज दिनांक 29/7/2025 रोजी मनसेच्या कार्यकर्त्यांनी संबंधित चौकातील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून आंदोलनात्मक मार्गाने निषेध नोंदवला आहे. तरी त्वरित रस्ते दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना उदगीर शहर या विरोधात तीव्र आंदोलन हाती घेत याची नोंद घ्यावी. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष संजय राठोड, शहराध्यक्ष संतोष भोपळे, शहर उपाध्यक्ष केदार पुराणिक, विभागाध्यक्ष विनोद चव्हाण, मनविसे रोहित बोईनवाड, ओमकार बिरादार, अभय यमलवाड, प्रेम गगन बोने, जितू चव्हाण, रोहित वडले, वैभव सांगवीकर इत्यादी सहभागी होते.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं शिवाजी चौकामध्ये या ठिकाणी संपूर्ण शिवाजी चौक खड्डेमय झालेला आहे. या खड्ड्यामध्ये आम्ही या ठिकाणी वृक्षारोपण करून आज सार्वजनिक बांधकाम विभागाचा या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे. उदगीरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणजे सर्वात जास्त रहदारीचा हा परिसर आहे. अनेक पत्रकारांनी, अनेक संघटनांनी या ठिकाणी या संदर्भामध्ये या ठिकाणचा चौक खड्ड्यातून मुक्त करावा, याची दुरुस्ती करावी म्हणून मागणी केली, पण अद्यापर्यंत सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी जाग आलेली नाही. या ठिकाणी पावसाच्या वेळेस ज्यावेळेस पाणी भरतं त्यावेळेस अनेक या ठिकाणी वाहनधारक, मोटर चालक मोटरसायकल स्वार या ठिकाणी पडतायत. हे सर्व चित्र दिसत असताना सुद्धा हे अधिकारी कोणत्या कामात व्यस्त आहेत हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. आपण आपले दैनंदिन नेमून दिलेले कामं या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणारे सर्व रस्ते या ठिकाणी दुरुस्त करणं हे यांचं काम असताना सुद्धा हे त्यांचं काम सोडून इतर कामामध्ये या ठिकाणी व्यस्त असणारे हे उदगीरचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत. आज या ठिकाणी वृक्षारोपण करून आम्ही या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना चेतावणी देतोय की आज आम्ही या ठिकाणी या खड्ड्यामध्ये झाडं लावून या विषयाचा या ठिकाणी निषेध केलेला आहे. आपण जर याची दखल घेऊन त्वरित हे खड्डे जर नाही दुरुस्त केले तर निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते तुमच्या ऑफिसमध्ये येऊन त्या ठिकाणी ऑफिसमध्ये खड्डे करून तुम्हाला त्या खड्ड्यात उभा उभा करून तुमचं रोपण या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं करण्यात येईल, याची नोंद घ्यावी आणि तात्काळ हा परिसर खड्डेमुक्त करून या ठिकाणी रहदारीला जो अडथळा निर्माण झालेला आहे तो त्वरित दूर करावा, अन्यथा गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
सार्वजनिक बांधकाम विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा.
खुर्च्या खाली करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी,
जय शिवाजी.